ज्या व्यक्तींकडे रेशन कार्ड नाही त्यांना स्वस्त धान्य दुकानातील धान्य आणि इतर सुविधांचा लाभ मिळत नाही. तुम्हाला जर नवीन रेशन कार्ड काढायचे असेल तर त्यासाठी तहसील कार्यालयात जावे लागते. कार्यालयात जाण्या येण्यासाठी आणि या कामासाठी बराच वेळ वाया जातो. पण आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आता तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवरून नवीन रेशन कार्डसाठी ऑनलाईन नोंदणी करू शकता आणि घर बसल्या रेशन कार्ड काढू शकता. नवीन रेशन कार्ड काढण्याची पद्धत कशी आहे या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला अगदी तुमच्या मोबाईलवरून तुमचे किंवा तुमच्या नातेवाईकांचे रेशन कार्ड नोंदणी करू शकता. घरबसल्या रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शिधापत्रिका बनवताना होणारी फसवणूक पाहता नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाने राज्यातील नागरिकांसाठी रेशन कार्ड ऑनलाईन उपलब्ध करून दिले आहे. सर्वसामान्य नागरिकांना नवीन शिधापत्रिका ऑनलाईन मिळू शकणार आहे. रेशन कार्ड जारी करण्यासोबतच रेशन कार्ड संबंधित सुविधा जसे की डुप्लिकेट किंवा वेगळे रेशन कार्ड, नाव हटवणे किंवा नाव जोडणे या सुविधाही ऑनलाईन उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ऑनलाईन रेशन कार्ड नोंदणी करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अन्न नागरी पुरवठा विभागाच्या वेबसाईट म्हणजेच www.rcms.mahafood.gov.in या वेबसाईटला जावे लागेल. त्यानंतर साइन इन आणि रजिस्टर हा पर्याय शोधून त्यावर टच करा. तिथे तुम्हाला रजिस्टर्ड युजर आणि new user sign up here असे आणखी दोन पर्याय तुम्हाला दिसतील. तुमच्याकडे जर अगोदरच रेशन कार्ड असेल तर तुम्ही रजिस्टर्ड युजर या पर्यायावर जाऊन लॉग इन करू शकता. परंतु तुमच्याकडे रेशन कार्ड नाही आणि परंतु तुम्हाला आता नवीन रेशन कार्ड हवे आहे, अशा वेळी तुम्हाला new user sign up here या पर्यायावर जाऊन आधी नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी केल्यावर तुम्हाला एक युजर ID आणि पासवर्ड मिळतो. नोंदणी केल्यानंतर मिळालेल्या युजर ID आणि पासवर्डचा उपयोग करून तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म दिसेल, तो भरल्यानंतर अवघ्या 30 दिवसात नवीन रेशन कार्ड तुम्हाला उपलब्ध होईल. ऑनलाईन रेशन कार्ड कसे काढाल याची माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.